नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनुप फाळके Anubhav Shetkari Mitrancha या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो आहे. आणि आज शेतकरी मित्रांनो, आज अतिशय महत्त्वाची माहिती आपण बघूया की कार्बन, ऑरगॅनिक कार्बन, जमिनीतलं ऑरगॅनिक कार्बन काय असतं हे बरेच शेतकऱ्यांना माहिती नाही आहे. आणि ऑरगॅनिक कार्बन हे जमिनीतला सगळ्यात अतिशय महत्त्वाचा घटक म्हणून हा ऑरगॅनिक कार्बन असते. आता थोडक्यात आपण बघूया की ऑरगॅनिक कार्बन हे काय आहे आणि त्याच्यामुळे काय होते. तर ऑरगॅनिक कार्बन काय आहे की जसं आपण ऑक्सिजन घेतो आणि झाडं जे आहे हे कार्बन डायऑक्साईड सोड सोडते आणि कार्बन डायऑक्साईड सोडते, आपण फक्त ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड ऑक्साईड परत झाडं हे ग्रहण करते फोटोसिंथेसिसद्वारे, जसं त्याला हरितद्रव्य आपण म्हणतो त्याच्याद्वारे हे परत परत ग्रहण करते. आणि त्याच्यामुळे जे अवशेष उरतात, जसे आपण मक्का असते, बाजरी असते, ज्वारी असते किंवा गवत असते, कुठलंही आपल्या शेतातलं तण असते, हे आपण जनावरांना खाऊ घालतो आणि त्याच्यातून जे अवशेष उरलेले असतात म्हणजे जसं शेण असते किंवा मानव आपण जे असतं त्यातली जे आधी काय करायचे लोक की जे माणसाची जी विष्ठा असते ते सुद्धा बाहेर जायचे शौच असतं, त्याच्यामुळं शेतात मिळायची किंवा जशी आपली शौचालयाची टाकी वगैरे उपसून लोक आधी शेतात टाकायचे, तर हा प्रकार आता बंद झालेला आहे आणि शेणखताचा प्रकार सुद्धा बंद झाला. तर शेणखत वगैरे जे असतं याच्यातून जमिनीला कार्बन मिळतं. आता हे आपण कमी केलेलं आहे वापरणं शेणखत वगैरे, त्याच्यामुळं कार्बनची मात्रा कमी झालेली आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण रासायनिक खताचा भरपूर प्रयोग करतो, त्याच्यामुळे सध्या कार्बनची मात्रा ही जमिनीतली आपली कमी झालेली आहे. जसं रासायनिक खत झालं, रासायनिक कीटकनाशक झालं, त्याच्यानंतर आपण तणनाशक जे वापरतो तण अति अति प्रमाणात, त्याच्यामुळे कार्बनची मात्रा ही कमी झालेली आहे. तर आपल्याला आता रासायनिक खत झाले किंवा रासायनिक आपलं जे तणनाशक झाले हे वापरणं अति आवश्यक झालं आहे. आपल्याला काय याचे आपण वापरल्यामुळे आपल्याला उत्पन्न देतं पण त्याची क्वालिटी मिळत नाही. पण कार्बनचे जर प्रमाण जर वाढलं तर आपल्याला रासायनिक खताची सुद्धा आवश्यकता पडणार नाही. मग त्याच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे काय की आपण ऑर्गॅनिककडे, जैविक शेतीकडे, विषमुक्त शेतीकडे वळलं पाहिजे. आता कार्बन काय करतं की तुमच्या झाडांना पूर्ण पोषक तत्व पुरवतं आणि त्याच्यामुळे झाड तुमचं सशक्त राहतं. कुठलंही पीक असो, कार्बन नसलं तर झाड हे अगदी सशक्त राहणार नाही. तर म्हणून आपण पर्याय नाही म्हणून आपण त्याच्यामागे रासायनिक खतं वापरतो. आता कार्बनचं प्रमाण जर जमिनीत बरोबर असलं तर झाड सशक्त राहतं, त्याच्यामुळे जे त्याचे जे रूट्स असतात, त्याचे जे मुळे असतात डेव्हलप होतात, त्याच्यात रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि ते जमिनीतले जे मायक्रोन्यूट्रंट्स आहे हे अपटेक करण्याची शक्ती त्याच्यात देते. त्याच्यामुळं कार्बन हे आपल्याला जमिनीत अति आवश्यक आहे. तर कार्बन किती पाहिजे जमिनीत कमीत कमी पॉईंट पाच ते पॉईंट सात पर्यंत आपल्याला भरपूर उत्पन्नासाठी कार्बन हे आवश्यक आहे. आणि जवळपास आता बघितलं हे सगळं वापरल्यावर तर पॉईंट एक पॉईंट दोन कोण्या ठिकाणी असं कार्बन आपल्या महाराष्ट्र जमिनीत उरलेलं आहे. त्याच्यामुळं आपण कार्बन वाढवण्याचं काम केलं पाहिजे. आता कार्बन नेमकं एक्झॅक्टली कसं वाढेल, आता तर जसं आता ऑर्गॅनिक तुम्ही कुठून कंपनीतून कार्बनवर तुम्ही खतं तयार केलेले आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. पण ते वापरल्याने काय होतं की जितकं कार्बनचं प्रमाण वापरायचं वा-, वाढायचं तितकं वाढत नाही. तर आपल्याला कार्बनचं प्रमाण जर भरपूर आपल्या जमिनीत वाढवायचं तर यासाठी सोपा उपाय म्हणजे जे आपलं, अ, शेणखत असते किंवा आपण गांडूळ खत तयार करतो तर हे वापरलं पाहिजे. आता त्याच्यात अजून उत्कृष्ट तयार करायसाठी, अजून चांगले रिझल्ट मिळायसाठी तर जसं आपलं शेणखत असते जे आपण कुजवलं पाहिजे, कुजवलेल्या शेणखतात, अ, आपल्याला भरपूर कार्बन मिळतं. आणि, अ, जसं गांडूळ खत तयार करतो आपण, अ, त्याच्यात सुद्धा आपल्याला, अ, भरपूर कार्बन मिळतं. आणि त्याला अजून उत्कृष्ट करण्यासाठी जसं पी एस बी असते किंवा ट्रायकोडर्मा असते किंवा के एस बी असते, अशा प्रकारची त्याच्यावर एक फवारणी घेतली पाहिजे. जसं आपण समजा आता तुम्ही ग-, गांडूळ खत तयार करताय तर जिथे त्या लेअर आपण टाकतो तर एक वेळा त्या लेअरवर एक दिवस आपण पी एस बीची फवारणी केली पाहिजे, दुसऱ्या दिवशी आपण त्यावर ट्रायकोडर्माची फवारणी केली पाहिजे, तिसऱ्या दिवशी आपण के एस बीची फवारणी केली पाहिजे, त्याच्यानंतर दुसरी लेअर टाकली पाहिजे. अशी, अशी लेअर तयार करत, अशी फवारणी करत जर आपण तयार केलं तर अजून आपल्याला, अ, त्याचा भरपूर फायदा होईल. बाकी जीवाणू पण वाढतील. अ, जसं ट्रायकोडर्मा वापरल्यामुळे मित्र, अ, फंगस सुद्धा वाढेल, त्याच्यामुळे बुरशीचे प्रमाण सुद्धा कमी होतील आणि महत्त्वाचं म्हणजे कार्बनचं प्रमाण वाढेल. कार्बनचं प्रमाण वाढल्यामुळे आपल्याला बाकी इतर खतांची जास्त आवश्यकता पडणार नाही आणि उत्पन्नात भर होईल, उत्पन्न भरपूर येईल आणि विशेष म्हणजे क्वालिटी मिळेल, जी आज आपल्याला मिळत नाही. जे आपले रोग जे वाढून राहिले आपल्या शि-, अ, लोकांमध्ये, आपल्या भारतात जे प्रमाण वाढलेलं आहे रोगांचं, याचं कारणच हे की आपण अति रासायनिक खताचा प्रयोग करून किंवा अति केमिकलचा प्रयोग करून आपण जे उत्पन्न घेऊन राहिलो आहे ते लोकांना पोषण मिळवून नाही राहिलं, त्याच्यापासून क्वालिटी मिळून नाही राहिली. जर कार्बनचं प्रमाण जर वाढलं तर हे एवढं न वापरता रासायनिक खत किंवा रासायनिक कीटकनाशकं वगैरे औषधी न वापरता आपल्याला भरपूर उत्पन्न मिळेल. म्हणून सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कार्बन वाढवा. आता तर शक्य नाही आहे की शेणखत तयार करून तुम्ही हे करा, पण पुढच्या सीझनला नक्की शेणखत तयार करा. आता जर सध्या तुमच्या कार्बनची कमतरता असेल तर तुम्ही बाजारपेठेत जे कार्बन वर तयार केलेले, कार्बनचे तयार केलेले जे, अ, ऑर्गॅनिक खतं आहे ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. मा-, माहिती आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही थोडक्यात कार्बनच्या विषयी माहिती मिळेल. आपल्याकडे काही असे अनुभव असतील तर आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. आम्ही आपले अनुभव सुद्धा शेतकरी मित्रांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.